हां आणि मी आत्ताच्या आता इथून निघून जाणार आहे.
माझा अधिकार आहे बोलायचा.
आजपर्यंत लय त्रास झाला बाई.
काही तुमच्यामध्ये राहायचं नाही आणि तुमच्या
अगं तू निघून गेल्यानंतर ते मला पकडतील ना. मग मी निघून जातो. काय मला भांडे नको.
पटा
काय करायचं मग ते सांग.
तुम्ही कोणत्या हिशोबात मम्मीची बॅग भरली?
तुम्ही शांत बस.
जा. तुझ्या बायकोला बोललं एवढा राग कसं काय आला तुला? ती ऋतूनी नाही कधी मला बोलली असं तिच्या नवऱ्याला नाही सांगितलं.
नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो आज आम्ही मस्तपैकी एक प्रँक घेऊन आलेलो आहे. प्रँक एकदम भारी आहे. का ग भूमी?
हम्म, भरपूर लोक बोलत होती प्रँक प्रँक प्रँकला भरपूर दिवस झाले ना केला नाही.
कसं आहे prank?
तर मग आज एकदम भारी प्रँक घेऊन आलोय.
किती भारी वाटेल का पब्लिकला? हां?
भारी वाटन पण मगापासून ना माझं मन मलाच खूप खाते कारण असं थोडंसं वाईट वाटतंय. हा प्रँक मम्मींवर करणार आहे आणि थोडा खूप असा कठोर प्रँक आहे मम्मींना हा.
इमोशनल prank इमोशनल prank केलंय. पण भूमी
तर वाईट वाटेल आणि मी मम्मींना काही बोलू नाही शकत जास्त.
का? दोन शब्द तू पण बोलायचे बरं का. ही आहे ना असंच करते माहिती आहे का?
नाही.
दरवेळेस मम्मीचा प्रँक करायचं मम्मीला घाबरते भरपूर ही.
नाही मी मी नाही बोल
कारण की मम्मीला सुद्धा मी सुद्धा घाबरत होते ही कोण आहे? आणि प्रँक आहे ना काय करणार आहे तुम्हाला त्याचे दिसनच. म्हणजे डायरेक्ट आहे ना चल get out get out get out काय भूमी?
म्हणजे मम्मींना आम्ही असं काय सांगणार आहे का जा तुम्ही तुमच्या निघून जा कुठं पण निघून जा तुमच्या भावांकडे निघून जा. तुम्ही तुमच्या माहेरी निघून जा काही करा.
हम्म.
माहेरी कशी जातील आजी बाबाच इथे आहेत. पण असं म्हणणार हा भावाकडं जा.
भावाकडे जा भावाकडे जा म्हणू आपण काहीतरी म्हणू.
इथं नाही थांबायचं तुम्ही अजिबात. पण हे असं बोलताना माझं मन काय म्हणतंय मला माझं मलाच माहिती.
हम्म. हम्म. पण अगं प्रँक ह्या आणि भूमी तू पण बोलायचं बरं का.
मी असं नाही
काय ग काय केलं सासूने असं केलं का तसं केलं का असं केलं का तसं केलं.
मी नाही बोल नाही असं नाही बोलू शकत.
बोल बोलायचं फक्त. तू काय मला अजून बोलते का नाही ना?
नाही. मी थोडंसंच बोलणार आहे. मी म्हणणार आहे मी मम्मी मला तुम्ही जा इथून असं तसंच बोलणार आहे.
मग?
बाबा मी एवढी शॉक आहे ना मी काय बोलू? मी लय शांत झाली मनातून. कशी बोलू मी एवढं सगळं?
हम्म, एवढं घाबरते कशाला?
तरी मी थोडंफार बोलेन.
अगं तू काय आपण काय खरंच हे करू राहिलो का?
नको तरी नको.
प्रँक माहिती काय प्रँक?
प्रँक ठीक आहे पण हिंमत नाही होणार माझी असं बोलायला.
हिंमत माझी हिंमत होती का? माझी पण इथं फाटू राहिली डायरेक्ट.
पण तुम्ही
हां पण हिंमत नाही होणार.
नाही हो तिथून
माया पार डायरेक्ट हृदयाला असे धक्के बसू राहिले. काय भूमी मारणार नाही ना आपल्याला?
मी सांग मला नाही मारणार त्या तुम्हालाच मारतील.
हम्म?
मला नाही मारणार कधीच नाही मारणार मम्मी तुम्हालाच मारतील.
हम्म.
ही बायको आहे ना बायको मला मार खायवरच गुंतलेली.
मी तर म्हणणार आहे मम्मीना सगळा राग काढून टाका मम्मी.
हा. सगळा राग काढून टाका मम्मी.
जेव्हा प्रँक खुलेल ना तेव्हा म्हणेन मम्मींना अजून मारा. यांचीच आयडिया होती.
हम्म.
आणि ही आयडिया यांचीच एकदम पानसट मला अजिबात पटलेली नाही आहे
अगं भारी आहे पण मम्मी. बघू ना आपण मम्मी काय बोलते.
काय भारी.
हा?
बरं चला बघू तरी काय होतंय.
मगाशी मम्मी वरती जेवायला गेली ना.
हा वरतीच आहेत त्या.
मम्मी बघ बॅग बॅग कुठे तुझी?
आता तुम्ही हळूच जाऊन इकडे मी बॅग काढून ठेवले.
हे बघा बॅग काढून ठेवली ही बॅग घेऊन डायरेक्ट वरती जायचं. आपण पहिले ना कॅमेरा सेट करून घेऊ आता वरती जातो हॉलमध्ये. बरोबर. तर चला मम्मीला मीच बोलून घेतो. चला bye bye.
A few moments later.
तर फायनली मित्रांनो कॅमेरा लावून झालेला आहे.
तर फायनली कॅमेरा लावलाय आणि मम्मी किचनमध्ये म्हणून मोठ्याने बोलता येत नाही. आमचा आवाज येत असेल तर घ्या नाही तर नका घेऊ.
काय रोजची cut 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 तेच करायचं का? हा?
हा ना. मला नाही सहन होते तुम्हाला सांगते बघा काय करायचंय ते करा तुम्ही.
पण असं कुठं असतं काय?
मला स्वतःला सहन नाही होते तुमचं काय सांगू मी?
कुठं बाहेर जाऊन देत नाही मला काहीच करून देत नाही.
ते तुमचा प्रॉब्लेम आहे ते तुम्ही बघा. माझा प्रॉब्लेम वेगळा आहे मी सांगितलं तुम्हाला मला सहन नाही होते.
काय दरवेळेच असंच असंच असंच. ए मम्मी!
काय?
कुठे आहे का तू?
खाली आहे. काय रे? <laughs> काय झालं? आज काय बसले?
काय बोलली तू भूमीला मगाशी?
काय बोलले म्हणजे? काय बोलायचं नाही का?
अगं बोलायचं ठीक आहे.
मुक्की राहू का घरामध्ये अशी? नाही ना मुक्की राहू शकत नाही ना मी. समजतं तुला? आतापर्यंत बोलून बोलून इतक्या हुशार झाल्या पोरी. काय? तिला विचारून घे. तुझ्या बायकोला बोललं एवढं राग कस काय आला तुला?
अगं प्रत्येक वेळेचा या वेळेस ठीक आहे पण प्रत्येक वेळेस असंच करायचं का?
अरे तुला किती वेळा बोलले विचार ना. विचार किती वेळा बोलले का तुला?
मग ती काय सांगते मला की सारखं सारखं बोलत आहे मला.
सारखं सारखं रोज बोलन. बोल. रोज बोलन. तुला काय करायचंय? मी तिला बोलण्यासाठीच आहे घरामध्ये. कळालं तुला? आतापर्यंत मोठीला तेच करत आले आणि तिलाही तेच करत आले. आणि तुला एवढा राग कसला आला? आ?
असं असेल तर मग त्यापेक्षा तू जाई निघून नाही तर आम्ही जातो निघून.
नाही मी कशाला राहू इथं? तुमचे भांडे कुंडे तुमचा काय पसारा मला काय नाही लागत आहे. मी एकटी कुठेही राहू शकते. समजलं?
हम्म.
मी एकटी कुठेही राहू शकते. एवढं लक्षात राहू दे. काय? तसे काय पंक्तीला बसले तुम्ही? माझा समाचार घेऊ राहिले. हा? तो इतके दिवस तो विनू होता तेव्हा नाही तो मला बोलला कधी काही बायकोवरून. तू बरं बोलू राहिला. काय रे?
मग तिला त्रास झाला मग बोलणारच ना मी.
बाई कुठं दुखलं तुला? अय भूमिका.
बोल ना आता पटापट.
खाली मान घातली तिनं. तिला बोल तिला माहिती मम्मी काय बोलत नाही बरोबर बोलतीये.
भूमे याच्यात तुझी चुकी असेल तर मग तुला फटकून काढीन मी बर का.
हा? मी काय विचारले? तुला विचारू राहिले तुला. तिची तर मान खालीच आहे तुझी अशी वरती ताट ठेव. काय विचारते मी तुला?
मम्मी हे बघ.
तुझा संबंध काय मला उलट बोलायचा?
आता नाही जमत तिला काम ती लहान आहे.
लहान आहे म्हणजे? आता एकोणीस वर्ष चालू तिचं झालं कशी काय लहान आहे ती? जाऊ दे मी चालले निघून. तुझं तू राही एकटा.
नाही थांब. पहिले क्लिअर करून जाय नाही तर तो विनू मला बोलन की तुझ्यामुळेच मम्मी निघून गेली.
अरे तू मला आज खुश कुशल बोलला संदीप तुला काही कळतं का नाही? कुशल तू मला आज बोलतो मम्मी तू भूमीला बोललीये.
मग काय तुला बोलायचं नाही का मी?
बाबा माझा पाय दुखले मी इथं बसणार आहे. हा बोल काय झालं सांग मला शिस्तीत सांग. काय झालं?
आता तू सांग आता तिचे हात छोटे आहे तिला नाही येत कपडे धुता मम्मी.
हं. बघू ग बाई तुझे हात कुठे छोटे. एवढे छान हात आहे गोजीरवाणी. आणि कुशाल म्हणतो हात छोटे. तुला काहीतरी वाटलं पाहिजे ना बोलायला.
आता बोल ना मम्मीला बोल ना तू.
तिला अरे आता काय म्हणायचंय मला?
हा?
की ऋतूनी नाही कधी मला बोलली असं तिच्या नवऱ्याला नाही सांगितलं. आता ही सांगू राहिली नवऱ्याला. आणि तू ऐकू राहिला. काय? काय विचारते तुला? हाताची घडी पातळ धुंडी काय चालू राहिलं तुझं? हा? विचार ना तिला तू विचार काय त्रास दिला मी?
अगं बोल ना. मला बरं सांगते ती मला म्हणती मम्मी अशीच सांगते मम्मी तशीच करायला लावती हे करायला लावती ते करायला लावती.
जे जमत नाही तेच करायला लावतात मला.
काय तिला तिने मटण करायला लावलं तर काय बिघडलं?
आता श्रावण चालू झाला बोलायचं नाही.
अगं मम्मी नाही येत तिला मटण तुला पण कळत नाही का ग
कवर नाही येणार. तुला तर लागत ना खायला. हु हाव खातो की नाही? हा? काय ग बाई? आता तुला तर पहिल्यापासून माहिती आहे नवऱ्याला मटण खाऊशी वाटतं. मग तुला कळायला पाहिजे ना. हम्म?
नाही येत मी कधी केलंच नाही ते.
हो का? काय केलं मग आतापर्यंत तू?
मी केले मग व्हेज मी कधी खाल्लं नाही तर मी का करू ते?
डोळ्या डोळे घालून बोलू शकत नाही ती माझ्या.
घाबरते तुला ती
मग काय करायचं याच्यावर तर सांग. तू काय म्हणला आम्ही राहू नाही तर तू तरी जा असं म्हणला मला.
मग काय करणार सांग बरं तू रोज रोज भांडणं होण्यापेक्षा तिच्यावरून मी मार खाण्यापेक्षा मग त्यापेक्षा नको त्यापेक्षा जातो मग मी निघून जातो काही मला भांडे नको काहीच नको सगळं इथंच राहू दे तू राह इथं बाई हम्म.
नाही बाबा मी हे बघ तुम्ही तिघं भाऊ आहे तुम्ही तिघंही मोठे झालेले आहे. माझा याच्यामध्ये काही संबंध राहिलेला नाहीये. तुझा तो भाऊ छोटा आहे तो आणि तो मोठा. हे तुम्ही सगळे एकत्र राहा माझे मी कुठेही निघून जाईल. मला काही तुमच्यामध्ये राहायचं नाही. आणि तुमचा
अगं तू निघून गेल्यानंतर ते मला पकडतील ना
तुझा भाऊ कोणाला पकडणार नाही मी सांगन त्याला मी स्वतः निघून गेलेले आहे.
हम्म.
तुला पकडून ठेवणार नाहीये. काय? माझा ॲड्रेस देऊन जाते मी कुठं जाते कुठं नाही ते सगळं तुला सांगून जाते.
मला कशाला ऍड्रेस देतो तुझा
आणि तुमच्या बायका आहे ना तुम्ही सुधरायच्या. आतापर्यंत मी सांभाळल्या आता याच्यानंतर तुम्ही सांभाळायच्या. कळालं? मग कळलं मम्मी चुकीची होती का बरोबर होती?
काय करायचं का आपण राहायचं का मम्मीला काढून द्यायचं
मला काही चालेल.
आ
मला चालेल काही पण.
लग्न अगोदर नव्हतं झालं एवढं काही लग्न झाल्यानंतर झालं एवढं सगळं
हा. लग्न झाल्यावरच होत असं लग्नाच्या आधी कसं काय होईल? काय रे?
आ?
होय.
काय बोल ना
पडून जाईन एवढं जोरात धक्का दिल्या होती. लहान आहे ती अजून.
ते तुला कळायला पाहिजे
तू एवढं जोरात मी तिला धक्का दिला का कधी?
ते तुला कळायला पाहिजे लहान आहे ती काय काम बिम नाही होत तिला
अगं बया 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 बया. तुला माहितीये का मी दहा वर्ष असताना काम शिकले.
तेव्हा तुमचं ते जुनं कानं होतं जुनं राहणं होतं.
जुनं खाणं म्हणजे आम्ही काय खात होतो? बाजरीच्या भाकरीच खात होतो फक्त. कळलं का तुला? काय सांगते? मला तू आता बोलला कळला कळलं बोलायचं नाही. कळलं? हा. आणि मी आत्ताच्या आता इथून निघून जाणार आहे. समजलं? काय सांगते?
तुझी बॅग भरून ठेवली मी
म्हणजे एवढ्यापर्यंत झालं?
हा राहतो आम्ही तिघ जणी एकत्र तू तुझं तुझं जाय निघून.
कोणती ग? मी जाणार आहे मला जायचं नाही तुमच्यापाशी. हा तू आता माझी बॅग भरून ठेवली. उद्या माझे कपडे फेकून दे आता तरी बॅगीत ठेवले. एवढी शाळा शिकले तुम्ही?
हा? चालले मी आता निघून.
थांब तुझी बॅग आणून देतो तू जाय तसं निघून मग. असं नको जाऊ लगेच निघून. बॅग आणून देतो मग जा.
मला कशाला आणून देतो? कुठं ठेवली मला सांग मी माझी घेऊन जाईन.
ते दाजींना फोन करून सांगा.
हम्म.
दाजी बिजीला कुणाला फोन करायचा नाहीये. मी बघन त्याला कसा फोन करायचा कसा नाही.
त्याला फोन मग परत तू सांगशील त्याला काय की काय केलं तुम्ही?
काय? मी काय कुणाला सांगणार नाही एकदम सुखी झाले मी तुमच्यामधून निघून चालले तर.
हा.
बस संपला विषय.
कसं आम्ही लय त्रास देतो तुला नाही का?
हा त्रास देते तुम्ही मला. मग आता बायका शिकून घेतलं चांगलं माझ्याकडून सगळं करायला मग आता तुम्हाला आईचा त्रास झाला. झाला की नाही?
काय झालं मम्मी?
आ? यांनी माझी बॅग भरून ठेवली निघून जा म्हणे मम्मी तू राहायचं नाही घरामध्ये.
काय आलं? का बरं?
त्याला विचार आता त्याच्या बायकोला बोलले तुला नाही बोलले का आतापर्यंत?
मग कितीतरी बोलले.
मग जाणार आहे आता मला नाही राहायचं इथं.
हा शांत बसा. काय ग भूमी?
मी काय म्हंटल नव्हतं जा मी फक्त त्यांना सांगितलं का त्या बोलल्या मला करून.
काय बोलल्या मम्मी?
ओरडल्या होत्या सकाळी.
मम्मी कधी ओरडत नाही असं होतच नाही पण. रोजच ओरडत्या. दोघींना पण ओरडत्या. असं नाही का एकटीलाच ओरडते तुला.
ती वरडू वरडू तर आता इथपर्यंत रे.
त्यांचं नको सांगू मला काही.
त्यांचं नको सांगू म्हणजे आतापर्यंत तुम्ही बघितलं नाही का? दोन वर्षापूर्वी. आता नाटकं करू राहिले तुम्ही.
का रे? झाले आता तीन वर्ष होईन गणपतीला. तेव्हापासून ती माझ्या हाताखाली आहे.
काय करायचं सांग.
असं मुख्याने बसू नको बोल पटापटा.
काय करायचं मग ते सांग.
तुम्ही कोणत्या हिशोबात मम्मींची बॅग भरली?
तुम्ही शांत बसा तुम्हाला काय बोललोय का मी?
नाही नाही नाही. काय बोललो म्हणजे मी पण या घरात राहते. मला अधिकार आहे बोलायचा.
हा तुम्हाला काय बोललोय का मी?
माझा अधिकार आहे बोलायचा. मी का बोलू नको?
तुमचा अधिकार आहे वहिनी बघा. मी तुम्हाला आजपर्यंत पण काय बोललो नाही याच्या पुढे पण काय बोलणार नाही.
तू एवढं तिला बोलायचं नाही कळलं ना? तुझा आवाज नाही वाढवायचा निष्कारण. जायचंय ना मला तर जाणार आहे. दाताड काढू नको.
हम्म.
समजला?
हो तुम्ही का जाणार आहे? हे नाही ते एकतर तुम्ही काय शांत बसा.
मी जाणार आहे बस झालं. तुझे जाव तुझे जाव तू सांभाळ तुझे बा तुझे नाही नाही मला नाही राहायचं इथं अजिबात राहणार नाही.
आ, मला मला तुम्हाला सांभाळायचं जाऊ गेली तिकडं. मला काय नाही. हम्म.
चालले मी मला माझी बॅग द्या. कुठे त्यांनी माझी बॅग भरून ठेवलेली तुला समजतं का ते हाकलून देऊ राहिला मला.
शांत बसा. काय ग भूमी एवढं तू हे झाली का ग? आता नाही आली तर लगेच.
मी सांगायचं काम केलं होतं मी काय त्यांना म्हंटलं नाहीये जा निघून इथून.
पण आतापर्यंत आम्ही असं केलं का? मी कोणती गोष्ट यांना सांगितली का? तू लगेच कशाला सांगितलं भाऊजींना?
नवरा आहे माझा.
अरे सांगितलं ते सांगितलं वरून तू एवढं केलं पार घरातून बाहेर काढायचं.
का नको सांगू मी? मी काय हाताला धरून नाही काढत आहे त्यांना बाहेर.
पण तुझा संबंधच येत नाही ना. काहीच येत नाही.
मी त्यांना सांगितलं नाही जायला मला बोलू नका काही.
मग तू बोलायचंच नव्हतं ना पण हे घरा घराबाहेर काढायचं बिडायचं काय?
माझा नवरा आहे मी का नको सांगू?
शांत बसता का भाऊजी?
ही तुझी बॅग. तू राहायचं नाही या घरात अजिबात. हा. आजपर्यंत लय त्रास झाला बाई. जा तू.
गप्प बसता का भाऊजी?
जा ना दिली ना आता बॅग.
गप्प
जाते ना भाऊ जाणारच आहे मी. लगेच चालले. सरक अं, मार खाशील तू सरक.
कुठे चालली?
आता मी
शांत बसा
कुठे चालली?
जाणार आहे मला नाही राहायचंय.
मम्मी.
कुठे चालली?
मम्मी रडू नका हो, मम्मी
नाही राहायचं नाही राहायचं मला.
मम्मी गप्प बसा रडू नका.
मस्करी करत होतो मम्मी.
नाही जाय जाणार एवढे कपडे भरून दिले ना माझे.
सोडा ना बॅग. बॅग सोड बॅग सोडा ना ऐका ना.
कुठे चालली?
मला नाही राहायचं इथे. काय चालू आहे तुझं मग?
लागल.
अगं prank चालू होता.
तुम्ही दर टायमाला असं काय बरं prank करता रे?
अगं मम्मी अशा हजार पोरी येतील आई ग, हजार पोरी भेटतील पण तू भेटणार का रे मला सांग बरं.
हा? हम्म. हजार पोरी पण नाही करायचे एकच बायको बस झाली आपल्याला.
आ? अगं पण तू असं वाटतं का तुला असं कधी वाटन का बाई एका पोरीवरून तू अख्खं घर सोडून गेला निघून गेला सगळं एकमेक आईला उचकून दिला असं काही करन का मी?
असं prank करते का पण कोण?
हम्म?
किती हर्ट झालं ना
हा prank आहे. काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
हा.
आ?
हा. सगळं काय केलं?
म्हणून मी नजर भिडवत नव्हते.
जा मम्मी.
माझ्याच्यानी राहत नव्हतं.
बरं मम्मी.
धन्य आहे भाऊ तुम्हाला.
हा.
मी बाजारात चालले होते आधी संग. साडी घातली त्यात तुझं काय मम्मी मम्मी मला काय माहीत तुमचं हे चालू आहे वरती.
तुम्ही बघितलं.
मला पण माहीत नाही मी तिकडे बसले होते म्हणलं यांचे मोठे मोठे आवाज कशाने येत्या.
ठणठणान.
भरपूर दिवस झाले ना सगळ्यांनी.
कुठे मोबाईल?
रडायला लागली हो रडायला लागली.
मोबाईल कुठे लावलाय पण?
ते बघ तिकडे लावले.
मोबाईल कुठे?
दिसलं का? ते बघ इकडे या कोपऱ्यात. दिसलं का?
नाही हो.
त्या कोपऱ्यात बघ बरं.
हा.
चल सॉरी म्हण मला.
तुम्ही सॉरी म्हणायला पाहिजे.
पण अं, काही दिवसांनी समजा मी घराच्या बाहेरच काढून दिलं तर मला मग काय करशाल?
हा.
आ, असं काय करणार नाही आम्ही.
खाऊ ये खाऊ ये.
तुम्हाला माहितीये का मला बोलायला सुद्धा जमत नव्हतं बाबा.
म्हणजे मित्रांनो लहानपणापासून सांभाळलं त्यांनी तिला उचकून कस काय देऊ आम्ही?
जीव जड झाला होता. मग
बरोबर का नाही? अजिबात नाही. आमचा आमची मम्मी आमचा जीव आहे. आम्ही अजिबात सोडणार बिडणार नाही. आणि हा.
तुमचाच नाही पोरींचा पण मी जीव आहे कळलं का?
हो.
कोणत्या पोरी?
आम आम्ही
असे हजार लग्न करेल पण आईला सोडून जाणार नाही.
नाही मम्मी काय म्हणते हजार लग्न पण नाही करायचे.
तर चला मित्रांनो हा video-
करणार आहे का तू हजार लग्न तेवढं सांगून देतात.
हजार लग्न कशाला करायचं बाई? एकच किती बोखंडी बसू राहिली. किती त्रास देऊ राहिली ती एकच. हा? ओ चला ना ओ चला ना. नुसतं बाहेर येऊन जाती. काय खायचं ते सांगा. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा.
शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
आणि चांगलं सपोर्ट करा जरा.
आणि हा एवढं बोलून पण ती काय म्हणली? की लेकाचं सुख हो, लेकाचं सुख पाहिजे तिला.
मग बरोबर आहे.
बस दुसरं काही नाही. तर चला मित्रांनो बाय बाय.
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 बाय.